भैया जोशीचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
भैया जोशीचा निषेध असो.
अरे भैया जोशीचं करायचं काय? या भैया जोशीचं करायचं काय? या थेरड्याचं करायचं काय? या ढोकळ्याचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी. हरे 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 हरे. या भैया जोशीचा करायचं काय? या भैया जोशीचा करायचं काय? या भैया जोशीचा करायचं काय? भैयाजी, तुला मुंबईत राहायचंय. भैयाजी, तुला मुंबईत राहायचंय. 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 अरे भैया जोशीचा करायचं काय? या भैया जोशीचा करायचं काय? होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी. जय भवानी, जय भवानी. पनवेल महाविकास आघाडीचा, पनवेल महाविकास आघाडीचा, पनवेल महाविकास आघाडीचा. जय भवानी, जय भवानी. हरे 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 हरे. अरे मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची. या भैया जोशीचा करायचं काय? या भैया
ची वेळ आलेली आहे. भविष्यात ते काम आपल्याला निश्चितपणानं करावं लागेल, कारण हा जो कट आहे मुंबईवर गुजरातीचं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा, त्याचाच एक भाग आहे. आणि लिटमस टेस्ट जशी केली जाते तसे भैया जोशींनी घाटकोपरची अधिकृत भाषा गुजराती सांगून तो प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वत्रच भैया जोशीचा निषेध केला जातोय, पण आपण सारेजण निषेध करत असताना सरकार मात्र राहुल सोलापूरकरला पाठीशी घालतंय, सरकार कारटकरला पाठीशी घालतंय आणि भैया जोशींच्या बाबतीत तर सरकार कुठलंही वाच्यता करायलाच तयार नाही. या सरकारला देखील आपण याचा जाब विचारला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी जमलेला आहोत. भैया जोशींचा निषेध करत असताना आपण आज प्रतिकात्मक निषेध केलेला आहे, पण भविष्यात हे प्रकार जर असेच चालत राहिले तर त्या ठिकाणी मराठी माणसाचा दणका काय असतो तो दाखवण्याची वेळ आपल्याला येणार आहे आणि ती मानसिकता आपण केली पाहिजे. उद्याच्या कालखंडात कोणी मराठीला या ठिकाणी कमी लेखण्याचा, मराठी माणसाला कमी लेखण्याचा प्रयत्न करेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, हा निर्धार आपण आज करूया. आणि या ठिकाणी या भैया जोशीचं निषेध करत असताना त्याला पाठीशी घालणाऱ्या सत्ताधाऱ्यांचाही निषेध या ठिकाणी आपण करूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भैया जोशींचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध व्यक्त करण्यात येत आहे, याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी नुकताच मराठी भाषेला जागतिक अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याचा आनंदोत्सव महाराष्ट्राचं सरकार, तमाम मराठी भाषिक या ठिकाणी साजरा करत असताना RSSचे सहकार्यवाह भैय्याजी जोशी यांनी परवा दिवशी घाटकोपरमध्ये अकलेचे तारे तोडलेले आहेत आणि मुंबईची भाषा मराठी नाही तर घाटकोपरमध्ये गुजराती अधिकृत भाषा आहे अशा पद्धतीच्या वल्गना त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. या साऱ्याचा तमाम मराठी भाषिकांच्या वतीनं आम्ही मंडळी तीव्र निषेध करतो आणि या भैया जोशींवर महाराष्ट्राच्या शासनानं कारवाई केली पाहिजे अशा पद्धतीची आग्रही मागणी आम्ही सारेजण या ठिकाणी आज करत आहोत. आपण बघत असाल की महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी तमाम मराठी जनांची, महाराष्ट्राची जी अस्मिता आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांचा अपमान करण्याची जाहीरपणानं त्या ठिकाणी सुरुवात केली. तदनंतर हीच परंपरा त्या ठिकाणी राहुल सोलापूरकरनं कायम ठेवली. मध्यंतरीच्या काळात कारोटेकरनं ही परंपरा कायम ठेवली. आज भैया जोशींसारखा ज्येष्ठ नेता जो RSSचा सहकार्यवाह राहिलेला आहे प्रदीर्घ काळ, त्यानं या ठिकाणी घाटकोपरमध्ये जाऊन मराठी भाषा ही मुंबईची अधिकृत भाषा नाही अशा अकलेचे तारे तोडले. या साऱ्याचा निषेध तमाम मराठी प्रेमी करतायत, पण याच्या मागं कुठेतरी षडयंत्र आहे असा संशय निश्चितपणानं घ्यायला जागा आहे. कारण ना राहुल सोलापूरकरवर कारवाई झाली, ना कारोटकरवर कारवाई झाली, ना भैया जोशीवर कारवाईचा सुतोवाच कुणी विधान भवनात करतंय. त्याच्यामुळे गुजरातला जे महाराष्ट्रावर किंबहुना मुंबईवर वर्चस्व पाहिजे, मुंबई त्यांना गिळंकृत करायची आहे, त्या कटाचा हा भाग असावा असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतंय. माझी तमाम मराठी जनांना विनंती आहे की हे प्रकरण आपण हलक्यात न घेता गंभीरपणानं याची दखल घ्यावी. आणि आत्ता आपण प्रतिकात्मक निषेध रस्त्यावर करतोय, पण उद्याच्या कालखंडामध्ये कोणी जर ही परंपरा कायम राखण्याचा प्रयत्न करेल तर त्याला समजणाऱ्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे, अशी कृती आपण केली पाहिजे, अशी माझी साऱ्यांना विनंती आहे.
आपण पाहिलं असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने म्हणजे मुळापासूनच हे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याच्या हेतूने मग भाजपचे पूर्वीचे मोरारजी देसाई असतील यांनी प्रयत्न केला. त्यावेळेस 106 हुतात्मे झाले. या 106 हुतात्म्यातून तयार झालेली मुंबई आहे. हे असे भैया जोशी किती जरी आले तरी किती मराठीचा अपमान केला तर मुंबईचा, महाराष्ट्राचा मराठी माणूस स्वस्थ बसणार नाही. हा प्राथमिक जरी निषेध केलेला असला, येणाऱ्या काळामध्ये यांना जशाच तसे उत्तर दिले जाईल.